पुण्यातील लोणी काळभोर येथील एम I T या संस्थेच्या गुरुकुल विद्यालयात सुरू असणाऱ्या बारावीच्या परीक्षा केंद्राचा पेपर सुरू होण्याअगोदर परीक्षार्थी विद्यार्थिनींना नग्न करून तपासणी करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याची घटना निदर्शनास आली आहे. यामुळे परिसरातील लोकांकडून चिंता व्यक्त करण्यात येते आहे. याविषयी पालकांनी लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. पोलिसांकडून या प्रकरणी तपासणी करण्या करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लोणी काळभोर येथे यावर्षी प्रथमच बारावीच्या परीक्षेचं वाणिज्य विभागाचं परीक्षा केंद्र एम I T संस्थेच्या गुरुकुल विद्यालयात होत आहे. या परीक्षा केंद्रावर परिसरातील सर्व बारावीच्या वाणिज्य शाखेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी परीक्षा देत आहेत. याच केंद्रावर गुरुकुल विद्यालयाच्या काही महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांनी बारावीची परीक्षा सुरू झाल्यापासून अनधिकृतपणे परीक्षेत येणाऱ्या विद्यार्थिनींची कॉपी तपासणी करण्याच्या बहाण्यानं अक्षरशः पूर्णपणे कपडे उतरवले जात होते. यामुळे परीक्षार्थी विद्यार्थिनींना परीक्षेला नाहक मनस्तापाला सामोरं जावं लागत होतं. पण प्रत्येक परीक्षेच्या दिवशी हा प्रकार रोज घडू लागल्यानं काही विद्यार्थिनींनी घडलेला प्रकार पालकांना कळवला. यावर काही पालकांनी आपल्या मुलीची नाहक बदनामी नको म्हणून विषय सोडून दिला. तर यातीलच काही जागरूक पालकांनी या निंदनीय घटनेसंदर्भात आवाज उठवला. कॉपी तपासण्यासाठी एम I T संस्थेनं ज्या प्रकारे मुली आणि त्याचबरोबर मुलांचीही तपासणी कपडे काढून केल्यानं कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंदवण्यात आला. यापुढील तपास पोलीस निरीक्षक धवान करतायत. या घटनेसंदर्भातील माहिती मिळताच पूर्व हवेलीच्या गावभेट दौऱ्यावर असताना या विभागाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी लोणी काळभोर या पोलीस स्टेशनला भेट देऊन आणि पीडित विद्यार्थ्यांची आणि पालकांची विचारपूस केली. घडलेल्या घटनेसंदर्भात आपण केंद्रात अधिवेशनात आवाज उठवणार असून याविषयी राज्यात विधानसभेत आवाज उठवण्यासाठी आमदार नीलम गोऱ्हे यांना कळवणार असल्याचं त्यांनी सांगून पालकांना विश्वासात घेतलं. एम I T ही शिक्षण संस्था मोठी असली तरी पालकांनी घाबरू नये आणि आम्ही पालकांसोबत आहोत असा विश्वास देखील त्यांनी दिला. यावर पोलिसांनी फक्त कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न करता संस्था चालक विश्वनाथ कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी भूमिका खासदारांनी घेतली. याप्रसंगी बारावीचे विद्यार्थी, पालक, सरपंच वंदना काळभोर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Sumbe, N T V news Marathi, Hadapsar, Pune.